पार्वती बसली तपाला, पार्वती बसली तपाला, भेटला तिला डमरूवाला, भेटला तिला डमरूवाला. पार्वती बसली तपाला, भेटला तिला डमरूवाला, भेटला तिला डमरूवाला. पार्वती बसते सिंहासनावर, पार्वती बसते सिंहासनावर, शंकर बसतो कैलासावर, शंकर बसतो कैलासावर. पार्वती बसली तपाला, भेटला तिला डमरूवाला. पार्वती बसली तपाला, भेटला तिला डमरूवाला. पार्वती करते सोळा शिंगार, पार्वती करते सोळा शिंगार, शंकराच्या डोक्यावर गंगेची धार, शंकराच्या डोक्यावर गंगेची धार. पार्वती बसली तपाला, भेटला तिला डमरूवाला. पार्वती बसली तपाला, भेटला तिला डमरूवाला. पार्वतीच्या गळ्यात नवरत्नाचा हार, पार्वतीच्या गळ्यात नवरत्नाचा हार, शंकराच्या गळ्यात सर्पाची माळ, शंकराच्या गळ्यात सर्पाची माळ. पार्वती बसली तपाला, भेटला तिला डमरूवाला. पार्वती बसली तपाला, भेटला तिला डमरूवाला.